मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग करताना आपले काय चुकते, त्यामुळे मुंड्यामध्ये आणि काखेत झोळ फुगा येतो आणि तुमचा गळा पण उतरतो. मुंड्यामध्ये चोळ येतो, फुगा येतो आणि काखेत पण चोळ फुगा येतो आणि गळा पण उतरतो. काय तुमच्याकडून अशी चूक होते ती मी आज सांगणार आहे. ती चूक तुम्हाला करायची नाही. तर बघा, हा समजा आता आपला मुंडा आहे, तर मुंड्याच्या खाली इथे झोळ येते, मुंड्याच्या खाली, आणि काखेमध्ये पण बघा इथे फुगा येतो, बरोबर जिथे बाही जोडल्या जाते तिथे फुगा येतो आणि इथे दाटल्यासारखे होते आणि तुमचा गळा पण उतरतो. हे चार प्रॉब्लेम तुम्हाला येते, तर या चार प्रॉब्लेमचे सोल्युशन मी आज व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला, मी एक माप तुम्हाला इथे काढून दाखवणार आहे. तर हे 28 साईजचे माप मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सगळ्या ब्लाऊजचे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. फक्त व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, आता मी इथे चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे. आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा असतो. 28चा चौथा भाग किती येते? 7 इंच. 7 चूक 28. तर बघा, इथे 7 इंचावर मी एक मार्किंग करणार आहे. तर 7 इंचावर बघा एक मार्किंग केलेली आहे आणि 2 इंच त्यापुढे शिलाई मार्जिन ठेवणार आहे. आणि आता उंची बघा, आपल्या आवडीनुसार आपल्याला ठेवायची आहे. तर इथे ब्लाऊजची उंची मी 11 इंच ठेवून घेणार आहे. आजचा मेन पॉईंट 4 आहे. चारही पॉईंट मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि त्याचे सोल्युशनसुद्धा देणार आहे. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण प्रॉब्लेम तुमच्या लक्षात येईल आणि संपूर्ण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार आहे. तर बघा, आपण 28 साईजचे माप इथे काढणार आहोत. तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 4.5 इंचावर एक मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. 1.75 इंचाचा गळा घ्यायचा आहे आणि राहिलेले शोल्डर आपले येईल. आणि आता मुंडा आपल्याला टाकायचा आहे 4.5 इंचाच्या उंचीवर. 4.5 इंचाचा मुंडा घ्यायचा आहे आणि फिटिंगची आणि शिलाई मार्जिन आखून घ्यायची आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, गळ्याची रुंदी आपण घेतलेली आहे 1.75 इंच. तर खाली गळा खोली आपल्याला पाव इंच किंवा अर्धा इंच वाढून घ्यावी लागते. तर मी पाव इंच वाढून घेणार आहे. वरती 1.75 इंच आहे तर खाली 2 इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची 8 इंच ठेवणार आहे आणि 8 इंचासाठी मुंडा खोली किती द्यायची आहे ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे आणि पुढे तुम्हाला चार्टसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा, गळ्याचा आकार इथे देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मैत्रिणीनं, तुमच्या ब्लाऊजचा मागचा गळा उंचीला जर 5, 6, 7 इंच असला तर तुम्हाला मुंडा खोली ही 1.5 इंचावर द्यावी लागत असते. याला मुंडा खोली म्हणतात. जिथून आपण हा आकार देत असतो तो दीड इंचावर द्यावा लागतो. पण आपल्या गळ्याची उंची 8 इंच आहे, म्हणजे 7 इंचापेक्षा वरती आहे, तर पाव इंच आपल्याला कमी करायची आहे. किती घ्यायची आहे? 1.25 इंच.
तर मुंडा खोली मी इथे 1.25 इंच दिलेली आहे. ही जर मुंडा खोली तुम्ही जास्त दिली तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येतो. तर बघा आता मुंड्याचा आकार कसा द्यायचा या अगोदर मी तुम्हाला सांगितलेला आहे. उंची निम्मी करायची आहे आणि इथे अर्धा इंच बाहेर काढून असा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता ही मुंडा खोली आपण 1.25 इंच घेतली तर बरोबर तुमची ही मुंडा खोली आलेली आहे. इथे कसा चोळ चुन्या फुगा येणार नाही. ही जर 1.5 इंच घेतली असती तर बघा 0.25 इंच जो कपडा आहे तो शिल्लक झाला असता. म्हणजे जो 0.25 इंच कपडा शिल्लक झाल्यामुळे तो कपडा तिथे जास्त झाल्यामुळे चोळ फुगा आला असता. तो कपडा कट केल्या न गेल्यामुळे तिथे चोळ आला असता. त्यामुळे हा पहिला प्रॉब्लेम तुमचा मी सॉल्व केलेला आहे. आता 2 नंबरचा प्रॉब्लेम, मुंड्याच्या खाली चुन्या का येतात, तुमच्या काखेत झोळ का येतो, काखेमध्ये टाईट का होतो ब्लाऊज? तर बघा फिटिंगपासून आपण शिलाई मार्जिनपर्यंत अर्ध्या इंचावर खाली अशी मार्किंग करत असतो आणि मुंड्याचा आकार असा तिरकस लाईनमध्ये खाली द्यायचा असतो. तर बघा असा आपला आकार अर्धा इंच तिरकस लाईनमध्ये द्यायचा असतो. तर बघा अर्धा इंच जो कपडा आहे शिलाई मार्जिनचे तिथे आणि जिथे आपली फिटिंग असते तिथे थोडासा 0.25 इंच कपडा आपला राहिलेला असतो. तर हा कपडा बरोबर असा कट केला जातो. तर बघा इतका जो कपडा आहे तो जास्त राहिल्यामुळे काखेमध्ये आपल्या झोळ येतो आणि मुंडा टाईटसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली, मुंड्याला आकार दिला तर तुमचा मुंडा टाईट होत नाही. 2 नंबरचा प्रॉब्लेम तुमचा इथे सॉल्व झालेला आहे. तर इथे बघू शकता जो 0.25 इंच कपडा आहे हा कटिंगमध्ये जाणार आहे, नाहीतर तो शिल्लक राहिला असता. तर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व झालेला आहे. आता 3 नंबरचा प्रॉब्लेम बघा, आपण जे मागचे टक्स टाकत असतो उंचीला, बघा हे आता इथे टक्स मी पाडून घेते. त्या टक्सपासून शिलाई मार्जिनपर्यंत आपल्याला खालून कमरेला अर्धा इंच वरती अशी तिरकस लाईन ओढून घ्यावी लागते. बघा ही तिरकस लाईन ओढून घ्यावी लागते. ही जर तिरकस लाईन आपण काढली नाही तर ब्लाऊज तुमच्या समोरच्या साईडला उतरतो, तो तर प्रॉब्लेम होतोच होतो. पण मागच्या कमरेचा टकच्या तिथून तिरकस लाईनमध्ये कपडा कट नाही केला तर बघा मुंड्याच्या खाली आपला झोळ येतो, चुन्या येतो. खालचा हा अर्धा इंच कपडा आणि मुंड्यामधला अर्धा इंच कपडा हा शिल्लक राहतो, दोन्हीकडचा कपडा, आणि मधामध्ये याचा चोळ जमा होतो. मुंड्याच्या खाली ज्या मार्किंग दिसतात आडव्या, तशा मार्किंग ब्लाऊजला पाठीला दिसते. तर तसे होऊ नये त्यासाठी हे तिरकस लाईनमध्ये खाली तुम्हाला कट करणे हे गरजेचे आहे. तर बघा तिरकस लाईनमध्ये आपण मार्किंग केलेली आहे, खालची मार्किंग मी मोडून टाकलेली आहे. आता मागचे टक्स जेव्हा आपण जोडतो तेव्हा बरोबर ते वरती गेलेली तिरकस लाईन खाली येते. बघा आता सरळ झालेले आहे. बघा हे मागचे टक्स जोडल्यावर खालच्या कमरेला बरोबर सरळ रेषेमध्ये शिलाई येते. बघा सरळ आलेली आहे. आणि ते जर आपण कट केली नसती समजा, तिरकस लाईनमध्ये जशीच्या तशी राहू दिलेली असती समजा, तर बघा प्रॉब्लेम कोणता निर्माण झाला असता.
ही साईड जास्त खाली आली असती. समजा बघा आता पहिल्यासारखीच मी रेष ठेवली, वरती अर्धा इंच तिरकस लाईनमध्ये कट नसते केले तर बघा ही साईज अशी टक्स जोडल्यावर अशी खाली आली असती. तर तुमच्या कमरेच्या तिथे मुंड्याच्या खाली असे खाली उतरल्यासारखे खूप जणीचे ब्लाऊज दिसते आणि पाठीचा भाग हा वरच्या साईडला गेल्यासारखा दिसतो. तर असा प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी आपल्याला तिरकस लाईनमध्ये टक्सपासून कट करावेच लागते आणि तुमचा गळा उतरू नये त्यासाठी आपल्याला गळा खोलीही द्यावीच लागते. मी इथे गळा खोली दिलेली आहे, वरती 1.75 ठेवले, खाली 2 ठेवलेले आहे. म्हणजे पाव इंच वरती जे कमी आहे हे टक्स पडल्यावर थोडासा गळा आपला खाली आल्यासारखा होत असतो, तो पाव इंचाने खाली येईल. अशा पद्धतीने तुमचा गळासुद्धा उतरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा 4-5 प्रॉब्लेमचे सोल्युशन मी तुम्हाला सांगितलेले आहे. पहिला प्रॉब्लेम, मुंड्यामध्ये तुमच्या चोळ चुन्या फुगा येणार नाही, काखेमध्ये झोळ येणार नाही, मुंड्याच्या तिथे ब्लाऊज टाईट होणार नाही, ब्लाऊज तुमच्या वरच्या साईडला मागच्या साईडला वरती खेचल्या जाणार नाही आणि मुंड्याच्या खाली पाठीला आडव्या रेषासुद्धा येणार नाही, चोळ येणार नाही आणि गळा कसाच उतरणार नाही. तर किती सारे प्रॉब्लेम मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉल्व करून सांगितलेले आहे. तुमच्या मागच्या गळ्याच्या उंचीनुसार तुम्हाला मुंडा खोलीही द्यायची असते. जितका जास्त तुमचा गळा मोठा असेल तसे तसे तुमची मुंडा खोलीही बदलत असते. त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवावा लागेल, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. करून मी पुढचा व्हिडिओ त्यासाठी घेऊन येईल. त्यामध्ये 1 पासून ते 13पर्यंत उंचीला जर तुमचा गळा असला तर मुंडा खोली किती द्यायची जेणेकरून मुंड्यामध्ये काखेत तुमच्या झोळ कसाच येणार नाही ते मी सांगणार आहे. आता इथे 8 इंचाचा मागचा गळा आहे तर 1.25 इंच घ्यायची आहे हे मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. असे डिटेल्समध्ये जर माहिती हवी असेल तर तसे मला कमेंट करून सांगा, नक्कीच त्यावर मी एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला चार्टसुद्धा देईल. लवकरात लवकर आपले शिवण क्लासचे व्हिडिओ शिवण क्लास चालू होणार आहेत. ज्यांना कुणाला सुरुवातीपासून शिवण क्लास शिकायची आहे त्यांनी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही नवीन जरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच त्या व्हिडिओपासून तुम्हाला फायदा होईल आणि नवीन काहीतरी शिकायला तुम्हाला मिळेल. आणि कुणाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्या इथे सर्व प्रकारच्या साईजचे पेपर पॅटर्न्स अवेलेबल आहेत. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.